वतीनं नगर परिषद म्हणावं की नाही हा प्रश्न पडतोय, कारण की जिल्हा परिषदची एखादी बंद पडलेली अंगणवाडी जी असते ना, ही अवस्था या नगर परिषदेची झाली आहे. म्हणून म्हणलं नगर परिषद म्हणावं की नाही हा प्रश्न पडलाय. याचं कारण असं आहे, आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये कुठेही फिरत असताना स्वातंत्र्यापासून दोन चार महत्वाच्या गोष्टी सर्वसामान्यांच्या कानी पडत असतात की आपल्या मूलभूत गरजा, आपल्या दैनंदिन गरजा या सरकारनं भागवाव्यात. त्यामध्ये प्रामुख्यानं रस्ता, पाणी, वीज आणि निवारा हे स्वातंत्र्यापासून ऐकतोय आपण. पण आज इतका मोठा कालखंड लोटून गेला. आज राज्यामध्ये, महाराष्ट्र तसं खूप सधन राज्य आहे, गावाचे गाव, शहराचे शहर अतिशय विकसित होत चालले, पण आमच्या धाराशिव नगर परिषदेची जी अवस्था आहे वरची बिकट होत चालली. आताच आमचे शहराध्यक्ष अग्निवीरजी शिंदे यांनी एक बारा महत्वाचे मुद्दे या नगर परिषदेच्या दृष्टीनं सांगितले. त्या प्रत्येक मुद्द्यामध्ये जर विश्लेषण करायचं झालं तर आज इथं पत्रकार बांधव आहेत, आज तुम्ही गावातील बाल रुग्णालय जाऊन तपासून या. या चार दिवसामध्ये काही बाल रुग्णालयामध्ये जागा नाही शिल्लक. सर्दी, पडस, पांढऱ्या पिशी कमी होणे, लहान मुलं एवढ्या मोठ्या प्रमाणात आजारी आहेत. माहिती खरंच आज तुम्ही स्वतःहून जाऊन माहिती घ्या काय परिस्थिती आहे. मी काय हॉस्पिटलला काल संध्याकाळी फिरलो, ज्यांची परिस्थिती नाही त्यांची लेकर खाली झोपवले, ज्यांचे ज्यांची ऐपत आहे स्पेशल रूम घ्यायची त्यांनी स्पेशल रूम मध्ये ठेवलं. मला सांगा, ज्याची काहीच ऐपत नाही त्यांनी जायचं कुठं? आरोग्याचा तेवढाच मोठा प्रश्न आहे. आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात सांगत असताना मला सांगायचं वाटतं की या धाराशिव शहरामध्ये स्वच्छतेचा विषय एवढा गंभीर होत चाललाय. या शहरातील कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा, तुम्हाला स्वच्छता हा प्रकार दिसून येणार नाही. जागोजागी कचरा अस्ताव्यस्त पडलेला आहे. घंटा गाड्याची वाईट अवस्था, कधीतरी गाडी येते कचरा घेऊन जाते. प्रशासनाला विचारल्यावर कायम टोलवाटोलवीचे उत्तरं दिले जातात. तोच या कचरा डेपोचा देखील विषय, ज्या संदर्भात आम्ही काँग्रेसच्या वतीनं, मित्रपक्षांच्या वतीनं आंदोलन केली. आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी त्या कचरा डेपोचं वास्तव्य आहे. रात्री तो जाळला जातो आणि तो जाळल्यानंतर शहराच्या निम्म्याहून जास्त भागामध्ये त्या धूर पसरला जातो आणि नाहक लोकांना आजार आणि त्रासाला सामोरं जावं लागते. त्याच्यानंतर दुसरा विषय येतो, मोकाट जनावर असतील, कुत्रे असतील, डुक्कर असतील, रोज चार सहा लोक या प्राण्यांमुळे दडकून पडतात या शहरात. त्यांना बघायला कोण नाही आणि कोणी विचारायला वाली नाही. इतकी वाईट अवस्था या शहरामध्ये. आपण या शहरामध्ये फिरत असताना मला वाटतं या चार सहा वर्षामध्ये तर एकही रस्ता या शहरामध्ये डेव्हलप झालेला नाही, एकही डीपी प्लॅन मधला एकही रोड या ठिकाणी विकसित झालेला नाही. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आपले लहान मुलं असतील, माता भगिनी असतील, या रस्त्याने जातात. आपण पावसाळ्याची अवस्था बघतो, कुणी सुद्धा चालत रस्त्याने ते जाऊ शकत नाही, वाहनं कशी बशी जातात. मध्यंतरी एक पोरगा त्याला जीव गमवावा लागला तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही. आणि मला वाटतं ही राज्यामधली पहिली नगर परिषद आहे माती आणि मुरमाने खड्डे बुजवती. किती कौतुक करावं यांचं. आणि हे सांगत असताना या शहरामध्ये जो एकशे चाळीस कोटी मंजूर रस्त्यांचा विषय आहे त्याच्या श्रेयवादासाठी तू आणले का मी आणले, तू करतो का मी करतो, याच्यासाठी जनतेची खेळणं करून त्यांच्या भावनांना खेळत ठेवतं आणि हे काम तशीच पडून राहिले. म्हणजे फक्त श्रेयवादासाठी आलेला निधी तसाच पडू नये. मला एवढंच सांगायचंय, तुम्ही जे कोणी सत्ताधारी नेते, तुळजापूरचे आमदार असतील, तुम्ही या शहरामध्ये फार कमी राहता, तुमचं जास्त वास्तव्य मुंबईत असते, मोठ्या मोठ्या शहरात फिरता. या शहरामध्ये धाराशिव सारख्या गावात आल्यावर तुम्हाला इथल्या लोकांची व्यथा का कळत नाही? या ठिकाणी वेळेवर पाणी मिळत नाही, बऱ्याच ठिकाणी पथदिवे बंद आहेत, कचऱ्याचा विषय आहे, जनावरांचा मोकाट जनावरांचा विषय आहे, रस्ता नालीचा विषय आहे, तरी लोक हे लोक या सर्व गोष्टीकडे कानाडोळा करताना दिसून येतात. आणि एक अजून महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगावीशी वाटते, या ठिकाणी आपले पत्रकार बांधव आहेत, आलो या ठिकाणी आपले पत्रकार बांधव आहेत. मला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि या नगर परिषदेच्या आणि या प्रशासनाच्या या राज्य सरकारच्या विरोधात बोलत असताना एवढंच सांगावंसं वाटतं, धाराशिव शहराला तालुक्याला काँग्रेसचा अनेक वर्षापासून आमदार उपलब्ध नसताना या शहरासाठी उजनीचं पाणी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या पाठपुराव्याने आलं. साहेबांनी तिकडे सही केली, प्रत्यक्ष कामाला ज्यावेळेस सुरुवात झाली, काम सुरू व्हायच्या आदल्या रात्री संपूर्ण गावामध्ये डिजिटल लागले. नादरबाई, काम काँग्रेसचं, पोस्टर यांची, मेडिकल कॉलेजची तीस अवस्था काँग्रेसने मंजूर केलं, त्याचा श्रेय घेण्यासाठी हे सत्ताधारी धावले.
मला वाटतं असे अनेक कामं जे इथं आम्हाला लोकांना आमदार नसताना सुद्धा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमच्या माननीय विलासरावजी देशमुख असतील, अमित भैया देशमुख असतील यांच्या वतीनं झाली. पण डिजिटल मात्र हे लोक लावतात आणि आपला हक्क दाखवतात. त्याचे कागदपत्र तपासून घ्या, याच्या मंजुऱ्या कुणाच्या काळातल्या आहेत, निधी कुणी आणला, आज हे शहर कुणामुळे पाणी पित आहे आणि भविष्याच्या लढ्यासाठी सुद्धा हे आमचे नेते लोक तत्पर आहेत. या आमचे आदरणीय राहुलजी गांधी यांनी वोट चोरी या सदराखाली जे सबंध देशामध्ये मोहीम आखलेली आहे, एकीकडे महाराष्ट्रात सांगितलं जातं की लाडक्या बहिणीने मतदान केलं, पण प्रत्यक्षात तो फास आहे. लाडक्या बहिणीने तर सोडा, त्यांच्या कोणीच या सत्ताधाऱ्यांना मतदान केलं नाही, हा फास उभा केला आणि बोगस मतदानाच्या आधारे लाडक्या निवडणूक आयोगाच्या मदतीनं हे सत्तेत आले आणि निर्लज्जासारखे डांगे हाकत सत्ता चालवत आहेत. मला एवढंच सांगायचं की सर्वसामान्यांच्या भावनांना, नागरिकांच्या मूलभूत हक्कांना हे न्याय द्यायचं सोडून पक्ष फोडणे, कार्यकर्ते फोडणे, नवनवीन संघटना फोडणे, जोडणे या कामात आहे. ज्या ज्या वेळेस काँग्रेस सत्तेत होती, मला वाटतं कुणाची उचलबांगडी न करता सर्वसामान्यांना, सर्व धर्मातील लोकांना एकसूत्रीपणे घेऊन जाण्याचं काम काँग्रेसने केलं. मला या ठिकाणी विलासराव साहेबांची आठवण होते, एक सांगतो, साहेब नेहमी म्हणायचे काँग्रेस का हात आम आदमी के साथ. सर्वसामान्यांची काँग्रेस आहे, सर्वांना घेऊन जाणारी काँग्रेस आहे. या लोकांना पूर्ण सत्ता, पूर्ण बहुमत घेऊन देखील ते जाती जातीत, धर्माधर्मात भांडणं लावतात. विकासाच्या मुद्द्यावर पंतप्रधानही बोलत नाहीत, मुख्यमंत्रीही बोलत नाहीत. मुख्यमंत्री फक्त आयोगाच्या विषयावर बोलतात. मीडिया राज्यातला प्रश्न आयोगाला विचारतोय, उत्तर देवेंद्र फडणवीस देत आहेत. किती दुर्दैव आहे बघा. लेखी बोले सुने लागे असा धंदा होऊन बसला. आणि अजून एक महत्वाचा या ठिकाणी मुद्दा सांगायचा वाटतो. तुळजापूरच्या आमदारांनी एक वर्षाखाली पाच हजार कोटीचा सत्कार घेतला. ते पाच हजार कुठं आले, कुठं गेले, आता मीडियाने त्याची माहिती काढावी. तसंच धाराशिवच्या शहराच्या विकासासाठी, रस्ते विकासासाठी एकशे चाळीस कोटी आले. एकशे चाळीस कोटी बोलणं ते तीनशे कोटी बोलायला लागले. तुळजापूर तीर्थक्षेत्र विकासाचा आमचा विलासराव साहेबांनी साडेतीनशे कोटी रुपये दिले, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली आणि जेवढं शक्य आहे तेवढं काम केलं. नंतर मात्र त्या तुळजापूरच्या लोकांना सुद्धा धाराशिव सारखी मोठमोठे प्रलोभन दाखवायला सुरुवात झाली. एकशे आठ फुटे आई तुळजाभवानीचा स्टॅच्यू उभा करायचा, अमुक करायचं, तमुक करायचं, मंदिराचं हे करायचं.
आणि हे सगळं काय न करता त्याचं एक सत्कार पण घेऊन टाकायचं. परवा तेरणा धरणाचा विषय होता, अजून प्रत्यक्षात मंजुरी नाही, कामाला सुरुवात नाही, पण त्यांना लगेच उद्घाटन केलं, लगेच सत्कार पण घेतला. या उजनी पाणी पुरवठ्याच्या वेळची तर गंमत सांगतो तुम्हाला, त्यांनी साधारणतः दोन ट्रक नारळ फोडले असतील बघा, दोन दोन किलोमीटर नारळ फोडत होते. जिथं जिथं नारळ फुटले तिथं तिथं खरं सांगतो पाईपलाईन लिकेज झाली. बाकी तुम्ही समजून घ्या. अरे बाबा, नुसतं उद्घाटनाने काहीच होत नाही, लोकांची कामं करावी लागतात, लोकांसाठी झटावं लागतं. उद्घा तुमची काय सत्ता निघून चालली का तुम्ही कुठं पळून चाललात? कामं पूर्ण करा आणि मग मीडिया समोर या, आम्ही केलं म्हणून दाखवा, त्याचं श्रेय त्यावर नक्की वाटा, आम्हाला काय वाटणार नाही. जनतेला सगळं कळतंय ना, पब्लिक सब जानते. पण कशात काय नसताना तुम्ही बिगबळ नारळ फोडता जाईल तिथं. परवा खाजानगर शेषवण नालीचा सत्कार घेतला त्यांनी, मग कळलं कमाल आहे. शहरात कुठला विकास नाही पण सत्कार तर चालूच आहे. यांचं नाव सत्कार मूर्ती ठेवावं लागतं काय की वाटायला लागलं. पण बाबा नो, लोकांसाठी काम करावं लागतंय. खोटे उद्घाटन, खोटे प्रलोभन दाखवून काय होत नाही. जनता तुमच्या डोक्यात नारळ फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं तरी या ठिकाणी मी सांगतो. भविष्याच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या धाराशिव नगर परिषदेच्या प्रत्येक विषयासाठी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर उतरून काम करणार आहे. आम्ही स्वस्त बसणार नाही. शंभर टक्के लोकांच्या कामासाठी उल्हासराव देशमुख साहेबांनी सांगितले, लोकांसाठी काम करायचंय. लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस आहे. ती काँग्रेस आम्ही सर्वसामान्यांमध्ये बघतो, गोरगरीब जनतेमध्ये बघतो. तीच काँग्रेस या धाराशिवच्या रस्त्यावर उतरून परत मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल आणि या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. यानंतर आमचे
बाईट करू आधी.
बर.